चोपड्यात 12,75,000चे बोगस कापसाचे बियाणे जप्त, कृषी विभागाची कारवाई. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा jalgaon. Chopda तालुक्यातील तावसे बुद्रुक या गावात शेतात महाराष्ट्रासह देशात बंदी असलेले कुठलेही परवाना नसलेले कापसाचे बियाणे असल्याची गोपनीय माहिती नाशिक येथील कृषी विभागाच्या पथकाला मिळाल्यानं त्यांनी तावसे बुद्रुक येथे जाऊन शेतात आंब्याच्या, पेरूच्या झाडांमध्ये लपवलेल्या अवस्थेत 17 गोणीमध्ये 850 पाकिटे मिळून आले. त्याची किंमत 12,75,000 रुपये आहे. सदर कारवाईनंतर संपूर्ण बोगस बियाणांची पाकिटं ग्रामीण पोलीस स्टेशनला आणण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. गेल्या 15 दिवसात बोगस बियाणाची कारवाईची मोठी दुसरी कारवाई असल्यानं chopda तालुक्यात बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले. कारवाईमध्ये नाशिकचे कृषी विभागाचे उदय ठाकरे, जळगावचे विकास बोरसे, chopda पंचायत समितीचे कृषी अधिकारी किरण पाटील यांनी सहभाग घेतला.
याच्यात किती माल सापडला आणि एकूण किंमत किती आहे?
आज तावशे बुद्रुक, तालुका chopda, जिल्हा jalgaon या गावातील शिवारामध्ये मळी नावाचं एक स्थानिकरित्या उल्लेख केलं जाणारं शेत आहे. त्यामध्ये आंब्याची बाग आहे. आम्हाला गोपनीय माहिती मिळाल्यानुसार त्या आंब्याच्या बागेमध्ये भारतात बंदी असलेले कापसाचे बियाणे, जे STBT कापूस म्हणतो, ते बियाणे अवैधरित्या बेकायदेशीररित्या साठवलेले आणि लपवून ठेवलेले आहे अशी आमची माहिती होती. त्यानुसार आम्ही त्या मळीच्या शेतात गेलो. पंचासह स्थानिक पोलीस पाटील सर्वांनी मिळून त्या आंब्याच्या बागेमध्ये शोध घेतला तर त्या ठिकाणी एका आंब्याच्या झाडाखाली ही 17 बॅगा भरून जवळजवळ 850 पाकिटे आम्हाला आढळून आले. त्यामध्ये अधिक तपास आम्ही त्या पाकिटांवर शोध घेतला असता तर त्यामध्ये कंपनीचं नाव नाही, कुठेही जो बियाणे कायद्यानुसार आवश्यक उल्लेख असतो तो दिलेला नाही आणि एकंदरीत हे विनापरवाना बेकायदेशीररित्या लपवून ठेवलेलं आणि शेतकऱ्यांना फसवणूक करण्यासाठी आणलेलं हे बियाणं होतं. त्यामुळे आम्ही स्थानिकरित्या पंचनामा करून त्याचे नमुने काढून हे संपूर्ण बियाणे जप्त केलं आहे आणि पुढील कारवाई पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवण्याची कारवाई चालू आहे.
साहेब, शेत मालकाचे नाव काय बरं?
शेतमालकाचे नाव त्या ठिकाणी जीवनलाल चौधरी असे शेतमालकाचे नाव आहे. आता पुढील तपास पोलीस अधिकारी करणार आहेत.
माल बेवारस स्थितीत होता का?
माल तिथं आंब्याच्या झाडाखाली झाकून ठेवलेला स्थितीमध्ये आढळला.
साथ ही दुसरी मोठी कारवाई आहे.
दुसऱ्यांदा कारवाई.
सर्व शेतकरी बंधूंना या निमित्ताने आवाहन करण्यात येते की JALGAON जिल्ह्यातील कुठल्याही शेतकऱ्यांनी याचे घरोघरी किंवा बेकायदेशीर बिनापरवाने जे कापूस बियाणे 4G 5G म्हणून विकत आहेत त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे बियाणं घेण्यात येऊ नये. शेतकऱ्यांनी अधिकृत कृषी विक्री केंद्र यांच्याकडे जाऊनच नामांकित कंपनीचे बियाणं घ्यावं आणि तेही पक्क्या बिलासकटच त्याची मागणी करावी आणि पक्क्या बिलासकटच त्यांनी खरेदी करावी. कुठल्याही प्रकारे विना पावती विना बिल शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करू नये असं कृषी विभागातर्फे आवाहन करण्यात येते.
साहेब, शेतमालकावर गुन्हा दाखल झालेला आहे का? शेतमालकावर गुन्हा दाखल केले आहे का?
प्रोसेस चालू आहे. शेत मालकावर आता पुढील काम पोलीस करतायत.
नाव काय त्यांच्या शेतमालकाच्या?
हो, जीवनलाल चौधरी असं मुक्काम तावसे बुद्रुक असं ज्यांच्या शेतात हे मुद्देमाल मिळून आला त्यांचं नाव आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, chopda, जिल्हा JALGAON. Loknayak news.